आता हा आवाज देताना दोन्ही हात वर ठेवायचे. छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती. जय भवानी, जय भवानी, भगवान श्रीराम की. धन्यवाद माऊली. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आनंदात आणि हसत खेळत आपण हा कार्यक्रम आज आपण पूर्ण करूयात. रेडी? तर पहिला गेम आहे तळ्यात मळ्यात. ओके, साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा. चलो रेडी. मळ्यात. खाली सोडा.
कसं वाटतं ते? जावा तिकडं. तिथे काय पाणी आहे का काय काय? नका धरू, चांगलं नाही वाटत ते. नाही राहू द्या, असं नका धरू फक्त हा?
खाली पडलं होतं, पकडा येणार का?
हा, म्हणजे मी जातो वरी. बरं येतो. थोडस पकडा फक्त असं.
हा.
Okay, ready. मी म्हणजे लोणावळ्याला गेल्यावर आठवलं मला, असे पॅन्ट धरून जातो ना तसं गेलं. तिथं पाणी बिणी नाहीये.
एवढं वर्णेकर साहेबांनी किती भारी स्टेज बीज मारलं. ओके, असू द्या माऊली, पर तुम्ही माझ्या बहिणीसारख्या छान वाटलं, तुम्ही आनंद घेता हे महत्वाचं आहे. चलो रेडी. साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात.
कडेशीला जागा नाही ती बिचारी. आता वहिनीचं आता कळायचं बी नाही तिकडं पडलेलं तुम्ही. थोडं थोडं सारखं ते आई बाई उगं जायची नाही तर कडक.
रेडी. हा, मळ्यात जावा की माग मळ्यात म्हणलं. असू द्या, असू द्या वहिनी, असू द्या, काही नाही. चान्स तुम्हाला आज तुम्ही लई मोठी मोठ्यामध्ये चान्स तुम्हाला. हा.
भाभी लकी है जो पहली बार में चांस मिल गया उनको.
हा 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 काय? हा, नक्की. रेडी. आता वाजतंय कार्यक्रम सगळ्यांचा. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
मग गेले.
गेलं नाही, गेलं नाही. बरं, आता जाते बघा. हा, चलो रेडी वहिनी, करू सुरुवात. मळ्यात गेल्या बघा. जावा इथून इथून इथून. बघा, इथून रस्ता आहे. तुम्ही बी जा. भाभी गए क्या?
मेरे को भी चांस मिल
हाँ, मिलेगा ना. ओ वहिनी, थोडं पलीकडे सरका हो. या. किधर है रहने को?
रूपीनगर.
और बाकी सब क्या जम्मू कश्मीर से आए क्या? सब रूपी नगर में से. रूपी नगर में किधर है रहने को?
Society, Indrayani society.
वो उनका क्या पोस्ट ऑफिस है क्या?
नहीं नहीं, उनके साथ उनकी ही गली में रहते हैं ना. मैं नवीन हूँ ना इधर पूना में.
तुम नवीन है, ये लय जुने हो गए क्या?
उनका इधर ही है.
हाँ हाँ, बरोबर.
प्रॉपर बुलढाणा जिला.
अच्छा, उधर से काय को इधर थाप देने को आए?
तो पेट के लिए तो आना पड़ता है ना.
हाँ हाँ हाँ, बरोबर है. इधर इधर क्या है?
तेज.
अगं मेरी माँ, तळ्यात और मळ्यात है. ह्यांना घालवतो बरं, ह्या पडल्या तर माझी जबाबदारी नाही. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ज्या बुलढाणावाले कडे कडे ना तुम्ही.
आम्ही पण होतो का?
आरती वहिनी या पुढं. असू द्या, बिचारी गरीब आहे एवढी, कशा सरका हळूहळू. आता जागा करायला लागलो की हळूहळू. वहिनी सरका इकडं. हा नाही हो वहिनी. हा रेडी, करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी का अंगात आलं का ढंकाडंग टकाडंग ढंकाडंग? अ भाभी, काय नाही वहिनी, आओ ना. नहीं आओ, कुछ नहीं, वो टाटा कहने का है. बाय. बिचारी गेली एकदाची. सरका इकडं वहिनी. वहिनी बरे आहेत ना? उकाणा भारी होता, झुकेगा नाही साला. हा आता लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? तळ्यात. बरोबर वहिनी, काही सुद्धा चुकीचं नाही, तुम्हाला जमतंय सगळं. रेडी? तळ्यात.
चुकून आले, एक चान्स.
आणि बाकीच्यांना काय जेसीबीने उचलून ठेवलं होतं का? सगळ्यांनी चुकूनच आल्या होत्या की.
लास्ट.
राहायला कुठे तुम्ही?
बल्लाळेश्वर सोसायटी.
सर काय बल्लाळेश्वर, बडाळेश्वर नाही. हा मिस्टर काय करतात?
महानगरपालिकेच्या गार्डनला आहेत.
आणि तुम्ही?
मी घरीच असते.
घरीच असता. कधी लग्न झाले?
2018. 18.
लॉकडाऊन मध्ये उरकलं काय की, बरोबर ना? लॉकडाऊन मध्ये हा शॉर्टकट मध्ये उरकले.
नाही, लॉकडाऊन मध्ये नाही झालं.
हा लव्ह मॅरेज आहे ना?
नाही.
मग अरेंज मॅरेज आहे.
अरेंज.
माहेर कुठलं?
विदर्भ.
आणि साहेबांचं माहेर?
ते पण विदर्भातच.
बरं बरं बरं. हा कधी लग्न झालं?
2018.
आणि साहेबांचं? अच्छा, ह्या दोघांचं एका दिवशी झालं, बरोबर. म्हणलं ह्यांच्या लक्षात येत आहे का? ह्यांना विचारलं माहेर कुठं, विदर्भात. त्यांचं बी विदर्भात. त्यांचं माहेर असतं काय? रेडी? तरी पण ह्या जाणार आहेत. रेडी? तळ्या. हा, जमलं जमलं. रेडी? मळ्या मळ्या. हो तिकडे सारखं पलीकडं तिकडे थोडे जावा. एक चान्स तुम्हाला माझ्याकडून. आज फायद्याचा झाला पाहिजे कार्यक्रम. मेथीची भाजी संपवायच्या घरी जाऊन केली आहे ना?
म्हणले एवढंच बाद झालं. लक्ष ठेवा आई बाईकडे त्या. रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात, तळ्यात. तुम्हाला काय माणसं आणायची का उचलून ठेवायला? ही बिचारी आमची सर्कस बघायला लागली. दोघं एका फळीवर, थोडं स्टेजच्या खाली बी जाऊ आम्ही फळी मोडून. त्यांच्यासाठी एकटीसाठी सर्कस आहे. भारीच आहे. कोणी आणलं ह्याला इकडं? रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. या या, असू द्या बिचारे, त्रास होतो. या. हा, रेडी? तळ्यात जाऊ आता. एक बक्षीस आणलं तिथं ना इकडे. समाधान, पटकन आणि बक्षीस घे. थांबा, तुम्हाला बोलवतो इथं बाजूला. अजून कोण गेलं? दत्ता सर, दत्ता गेला का? दे इकडं. वहिनी, तुमच्या धाडसाला सलाम आहे आणि तुम्हाला हे आठवण भेट कार्यक्रमातून धनंजयताई, शीतलताई आणि धनंजय भाऊंच्या अभिनंदन. सोपाई खाऊ अशात पण उड्या मारायच्या म्हणून त्यांना जाताव का? हा.
पुढच्या राऊंडसाठी.
चौकात जावा. हळू हा, हळू हळू. ए धरू लाग की नुसतीच बघत तू.
ती विचार करते त्यावर पडल्या तर माझं काय होईल. भारीच आहे.
चला माऊली, चला, हसत खेळत आपण आता पुढे जाऊया. पंचाळ वहिनी सारखा इकडे. बाबा वहिनी, रेडी का? तुम्ही जाणार आहेत आता, लक्षात राहू द्या. रेडी? मळ्यात, तळ्यात. तुम्हाला तर सगळं माहिती आहे. रेडी? तळ्यात. हे काय वादान तो गेल्या ना? जाऊ दे. हा सर, गेल्या तुम्ही? हा, गेले का? नाही नाही, उभं राहा की मी घालून दाखवतो. हा सर, कोण गेला अजून? वा वा. पूजा वहिनी, बरे? तुम्ही आऊट झाले? अजून नाही झाले? आता होणार आहेत म्हणून नाही झाले. लक्ष ठेवा यांच्यावर ना. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. जमतंय की तुम्हाला? रेडी? मळ्यात. हे काय रामदेव बाबाचे योगासन बघून आले का?
काय पण नाही पडला, साडीच होती अशी.
हे काय केलं होतं? गेल्या का वहिनी? बर, जावा, कडकडनं बसून घ्या. काय म्हणता वहिनी, बरे? वा वा वा. आता नंबर आहे तुमचा. रेडी? तळ्यात, मळ्यात, बरोबर? रेडी? मळ्यात. नाही गेल्या. रेडी? तळ्यात, तळ्यात.
जाऊ जाऊ.
मग काय इष्टी करून देऊ का रिक्षा करून देऊ? तुम्ही जावा की.
मेरे लंबे बालों का राज चिक शॅम्पू. रेडी? ह्यांना घालवायचं राहिले ना अजून. अरे तुम्ही बाकीच राहिले, तुम्ही उखाणा छान घेतला बरं मगाशी, है ना? रेडी? कधी लग्न झालं?
2 वर्ष झाली.
ताजं ताजंच आहे म्हणजे, है ना? मग जुनं म्हणलं जुनंच म्हणते नाही, ताज ताजं म्हणजे आता आता झालेले. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. चल रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दोन्ही राहुल रावांच्या सौभाग्यवती जावा तुम्ही आता. व देवळाला गर्दी ताप द्यायला लागले त्या. वा वा वा. वहिनी तुमचा उखाणा ऐकायचं मला आता. इकडं या, इकडं डाव्या हाताला. हा, काय उखाणा होता ते उखाणा तुम्हाला बक्षीस द्यायचं. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढं भारी उखाणा ऐकला. हा, नाही उखाणा सांगतच खेळायचं पुढं. हा, मग अशी घेतल्याला म्हणा की आधी होती आई बापाची, आता झाली कुणाची, म्हणजे काय म्हणलं? पहिल्यांदा असला भारी उखाणा ऐकला मी यांचा. बरं तुम्ही तर शिकवायचं की शेजारी कशाला उभं लागलं शिकवलं? स्वतःला उखाणे ह्यांना का नाही शिकवले? रेडी? मळ्यात.
इथं उभं राहिली मी, म्हटलं हेच मग.
वहिनी हे काय हो?
काय?
अरे देव, मागे का?
मला वाटलं तोच.
बरं असू दे, तुम्ही पडू नका म्हणजे जिंकला. हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. जावा तुम्ही, घ्या की उखाणा. हा हा हा, सारखा की बाजूला बक्षीस देतो तुम्हाला, घ्या. जावा तिकडेच. काय उखाणा घेतला त्यांनी, त्यांनाच कळलं नाही. तुम्ही नाही गेले अजून?
नाही.
तुम्ही ह्याच्या आधी होते हो कुठेतरी कार्यक्रमाला, कुठे होते?
लक्ष्मी ज्वेलर्स.
लक्ष्मी ज्वेलर्स तळवडे. हा बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही बक्षीस जिंकलं होतं का काय?
हां, पैठणी.
अजी हा, त्याच्यामुळे चेहरा लक्षात आहे मला. ह्यांच्याकडे उधारी आहे आपली. वहिनी आय. चलो रेडी, जायचं आता. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात. चल रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता उठ तर मला जाऊ आउट आउट करायला लागल्या त्या. मला काही साडी जिंकायची काय? या इकडे. रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात तळ्यात. दोन एकदाच टाकणं वहिनी. तुमने बुलाया मै चली आई. तसं नका करू, इकडे सारखा. कधी लग्न झालं?
2018 मध्ये.
18 मध्ये. काय प्रगती?
एकच मुलगीची.
अहो, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असतंय. आता ह्या पक्याला चार पुरी, चार पोर आहेत. ह्यांना वहिनी मी विचारलं काय प्रगती, म्हणे एकच पोरगी झाली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. काय डेंजर आहे तो माऊली. प्रगती वेगळी असते हो, एकच मुलगी झाली. शिवा बघा बसव ग. किती चांगलं विचारलं काय प्रगती. पूजा वहिनी, यांना म्हणलं काय प्रगती, म्हणे एक पोरगी झाली. 18त लग्न झाले, 19, 20, 21, 22, 23, 24, 6 वर्ष झाली, एक मुलगी झाली, एक प्रगती. गाबासा उगा गजरा सुकून चाललाय तुमचा.
रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात सगळ्याच वहिनी जिंकल्या. 1, 2, 3, 4.
बचना ऐ हसीनो, वो मैं आ गया. और बचना ऐ हसीनो, वो मैं आ गया. और हुस्न का दुश्मन इश्क का आशिक, अपनी अदा यार से जुदा. बचना ऐ हसीनो, वो मैं आ गया. अरे रे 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 रे, बचना.